नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर व नेर्ले येथे संविधान दिन उत्साहात साजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेल्या भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने इस्लामपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर व नेर्ले येथील संविधान चौकात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. देशभर विविध प्रकारच्या कार्यक्रमांनी साजरा केला जातो. यावेळी गावातील नागरिक व बौद्ध बांधव तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपल्या भारताचा पंच्याहत्तरावा संविधान दिन. आपल्या भारताचे लोकशाही आणि आपल्या देशाची राज्यघटना या दोन्ही गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे राष्ट्रपती व पंतप्रधान यांना आपली संविधान सुपूर्द केले आणि त्या संविधानानुसार आपल्या देशाची लोकशाही आज अखेर प्रभावीपणे चालत आहे. जय हिंद, जय भीम.
आज पंच्याहत्तरावी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला घटनेची स्थापना करून एकोणीसशे पन्नास साली भारताचे पंतप्रधान व राष्ट्रपती यांच्याकडे देशाची घटना सुपूर्द करून आज एकावन्न एकावन्न वर्ष पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असून त्याचा संविधान दिन म्हणून नेर्ले गावामध्ये सर्व नागरिकांच्या वतीने आज इथं साजरा करण्यात आला. या साजरा करत असताना सर्व इथे नेर्ले गावातील ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्यांचे सर्वांचे मी नेर्ले ग्रामपंचायतीच्या वतीनं एक माजी सरपंच या नात्याने मी त्यांचे सर्वांचे स्वागत करतो.
आज भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि भारतीय संविधानाची अमृत महोत्सव साजरा करत असताना स सन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार यांनी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना आपल्या भारताचे संविधान सुपूर्द केले. त्याला आज पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. त्या पंच्याहत्तर वर्षाच्या अमृत महोत्सवानिमित्त सर्वच भारतीय नागरिकांना आम्ही भारतीय संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.
आज नेर्ले येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील संविधान चौकातील आज संविधान स्तंभ उभा केला आहे. परंतु आमची एक अशी मागणी आहे अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेची ग्रामपंचायतीला की तिथं अस्वच्छता वाढते, तर हा संविधान अ, स्तंभ हा त्यांनी अ, ग्रामपंचायतीनं एक स्वच्छता ठेवावी अशी आम्ही एक मागणी करतो अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीनं.
संविधान दिनानिमित्त जे बाहेरून जे आलेले आप <clears throat> इष्टमित्र व ग्रामस्थ पदाधिकारी आमच्या संविधान स्तंभाजवळ येऊन त्यांनी अमूल्य वेळ आपला कार्यक्रमाला दिला, त्याबद्दल सर्वांचेच आभार मानत आहे.